नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्तीचे प्रकार किंवा शिस्त राखण्याचे जे विविध प्रकार आहेत त्यापैकी व्यक्तिप्रभावाची शिस्त या प्रकाराचा सविस्तर आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्त राखण्याचे जे काही विविध प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये दडपशाहीची शिस्त, व्यक्तिप्रभावाची शिस्त आणि बंधनमुक्त शिस्त असे एकूण तीन प्रकार शिस्त राखण्याचे पडतात. त्यापैकी दडपशाहीची शिस्त जी आहे त्या दडपशाहीच्या शिस्तीचा अभ्यास आपण गेल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे की ज्यामध्ये दडपशाहीची शिस्त म्हणजे काय, ती केव्हा सुरू झाली, त्या दडपशाही शिस्तीचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं आहे, त्यानंतर दडपशाही शिस्तीचे गुण नेमके कोणकोणते आहेत, त्याचबरोबर दडपशाहीच्या शिस्तीचे दोष कोणकोणते आहेत, या सर्व गोष्टींचा आढावा आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग शिस्त राखण्याचा जो काही दुसरा प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकाराचा अभ्यास आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्याचं नाव आहे व्यक्तिप्रभावाची शिस्त. म्हणजे व्यक्तिप्रभावाची शिस्त म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा दुसऱ्या व्यक्तीवर इतका जबरदस्त प्रभाव पडतो की त्या व्यक्तीचं अनुकरण करून त्या व्यक्तीकडे असणारे चांगले गुण, आदर्श, मूल्य दुसरी व्यक्ती अंगीकृत करण्याचा प्रयत्न करते किंवा त्या पहिल्या व्यक्तीसारखंच वागण्याचा प्रयत्न करते, त्याला म्हणायचं व्यक्तिप्रभावाची शिस्त. म्हणजे एका व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्तीवर प्रभाव पडला जातो आणि ती दुसरी व्यक्ती पहिल्या व्यक्तीसारखी वागण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीनं जी शिस्त आहे ती म्हणजे व्यक्तिप्रभावाची शिस्त. आता ही व्यक्तिप्रभावाची शिस्त नेमकं तिचं स्वरूप काय आहे ते आपण बघूया की शिक्षक आपल्या व्यक्तिमत्वाच्या प्रभावाने विद्यार्थ्यांवर आपली छाप पाडतात. म्हणजे शाळेमध्ये आपल्याला माहिती आहे किंवा महाविद्यालयामध्ये आपण शिकत असताना एखादा शिक्षक असा असतो की त्या शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाची छाप आपल्यावर पडते. म्हणजे मग तो विक तो शिक्षक नुसतं दिसायला चांगला आहे असं नाही, तर तो दिसायला पण चांगला असेल कदाचित, परंतु दिसण्याबरोबरच त्याच्याकडे असणारे आचार विचार जे असतील, मूल्य असतील, संस्कार असतील, त्याचे त्याचं चालणं असेल, बोलणं असेल किंवा त्याचं अध्यापन करण्याचं कौशल्य असेल, ह्या सर्व गोष्टींनी तो इतका परिपूर्ण असतो की त्या व्यक्तीकडं पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की मी पण या व्यक्तीसारखंच बनलं पाहिजे, म्हणजे मी सुद्धा या समोरच्या शिक्षकासारखं बनलं पाहिजे. अशा प्रकारचा भाव जेव्हा आपल्या मनामध्ये निर्माण होतो तेव्हा त्या समोरच्या शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव आपल्यावर पडला जातो किंवा त्याच्या व्यक्तिमत्वाची छाप जी आहे ती व्यक्तिमत्वाची छाप त्या विद्यार्थ्यावर पडत असते आणि मग विद्यार्थी देखील त्या शिक्षकासारखंच चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. आणि मग अशा पद्धतीनं जेव्हा समोरच्या शिक्षकाचा प्रभाव विद्यार्थ्यावर पडतो तेव्हा तो विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रयत्न करत नाही, कारण त्या समोरच्या चांगल्या आदर्श शिक्षकाचा प्रभाव जर त्या विद्यार्थ्यावर पडलेला असेल तर मग तो विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रयत्न करत नाही आणि आपोआप त्यातून शिस्त जी आहे ती शिस्त राखली जाते. अशा पद्धतीची ही व्यक्तिप्रभावाची शिस्त आहे. तर शिक्षक जे आहेत ते शिक्षक आपल्या अध्यापन कौशल्याने आणि स्वभाव वैशिष्ट्याने विद्यार्थ्यांना प्रभावित करतात. म्हणजे शिक्षकाकडं असणारं अध्यापन कौशल्य आणि त्याचबरोबर त्या शिक्षकाकडं असणारे स्वभाव वैशिष्ट्य जे आहेत, म्हणजे त्या शिक्षकाचा स्वभाव जो आहे तो प्रेमळ असेल, सहकार्यशील असेल किंवा आपल्या विद्यार्थ्यांना अतिशय आदरानं तो वागवत असेल, त्यांच्या शंका कुशंकांना योग्य उत्तरं देत असेल, त्यांच्या अडचणीला धावून जात असेल, अशा पद्धतीनं अतिशय प्रेमळ स्वभावाचा जर तो शिक्षक असेल, सहकार्यशील शिक्षक असेल आणि त्याचबरोबर त्या शिक्षकाचं अध्यापन कौशल्य जे आहे ते अध्यापन करण्याचं कौशल्य अतिशय चांगलं असेल, म्हणजे कितीही अवघड विषय असला तर तो विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न करेल. वेगवेगळ्या अत्याधुनिक शैक्षणिक साधनांचा, म्हणजेच जसं आता आपण कम्प्युटरच्या साहाय्यानं ऑनलाईन शिकतोय तशा पद्धतीनं तो वेगवेगळ्या प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव जो आहे तो प्रभाव आपोआपच समोर असणाऱ्या विद्यार्थ्यांवर पडतो आणि त्याच्यामधून शिस्त जी आहे ती शिस्त आपोआप राखली जाते. त्यानंतर शिक्षकाचा व्यासंग. आता व्यासंग म्हणजे त्या शिक्षकाकडं असणारं त्याच्या विषयाचं सखोल ज्ञान. मग तो शिक्षक कोणताही विषय शिकवत असू दे, मग मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, शिक्षणशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, कोणताही विषय शिकवणारा तो शिक्षक असेल, त्या शिक्षकाकडं त्यानं शिकवत असलेल्या विषयाचं असणारं संपूर्ण ज्ञान, सखोल ज्ञान त्याला म्हणतात विषय व्यासंग. आणि मग हा शिक्षकाकडं असणारा विषय व्यासंग म्हणजे भरपूर ज्ञान, सखोल ज्ञान, त्याचबरोबर त्याचं भाषा प्रभुत्व म्हणजे भाषेवर असणारं प्रभुत्व. कारण शिक्षकाकडे नुसतं सखोल ज्ञान असून चालणार नाही किंवा त्याच्या विषयाचं ज्ञान केवळ असून चालणार नाही, तर ते ज्ञान समोरच्या विद्यार्थ्यापर्यंत त्याला पोहोचवता आलं पाहिजे. अशा पद्धतीचं त्याचं भाषा कौशल्य असलं पाहिजे. म्हणजे भाषेवर त्याचं प्रभुत्व असलं पाहिजे. साधी सोपी भाषा वापरून त्यानं विद्यार्थ्यांना आपला विषय समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे भाषा प्रभुत्व त्याच्याकडे असले पाहिजे, शब्दसंपत्ती भरपूर असली पाहिजे, वेगवेगळे पर्यायी शब्द त्यानं स्पष्टीकरण करत असताना वापरले पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे भाषा प्रभुत्व असतं. अध्यापन पद्धती असते, म्हणजे केवळ एकाच एक अध्यापन पद्धतीनं न शिकवता वेगवेगळ्या प्रकारच्या अध्यापन पद्धतीच्या माध्यमातून तो शिकवत असतो. मग चित्रे असतील, तक्ते असतील, नकाशे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज असतील, त्या सगळ्यांचा वापर करून त्याचं अध्यापन जे आहे ते अध्यापन अधिकाधिक प्रभावी किंवा परिणामकारक करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न तो करत असतो. आणि त्याचबरोबर त्याची कर्तव्य दक्षता, म्हणजे त्याचं जे काही कार्य आहे, त्याला स्वतःला जे काही जबाबदारी पार पाडायची आहे, काम करायचं आहे, ते कर्तव्य तो अतिशय तत्परतेनं निभावत असतो. म्हणजे नऊ वाजता जर माझा तास असेल तर नऊ वाजता बरोबर तो हजर असणार आणि आपल्या तासाला बरोबर सुरुवात करणार, किंवा इतर जी काही प्रशासकीय कामं त्याला सोपवून दिलेली असतील ती प्रत्येक काम व्यवस्थित जबाबदारीनं जर तो पूर्ण करत असेल तर त्याच्याकडं ती कर्तव्य दक्षता आहे असं आपण म्हणतो. म्हणजे शिक्षकाचा व्यासंग, भाषाप्रभुत्व, अध्यापन पद्धती आणि त्याची कर्तव्य दक्षता ही जी गुण आहेत शिक्षकांची, या गुणांच्या प्रभावामुळे विद्यार्थी भारावून जातात. म्हणजे अशा पद्धतीचा जर शिक्षक असेल की त्याच्याकडे हे सगळे प्रकारचे जर गुण असतील तर त्या गुणांमुळं समोर असणारे विद्यार्थी अतिशय भारावून जातात की किती अतिशय चांगल्या प्रकारचे आदर्श हे शिक्षक आहेत की ज्या शिक्षकांचा आदर्श मग आपण घेतला पाहिजे. अशा पद्धतीनं व्यक्तिप्रभाव जो आहे तो व्यक्तिप्रभाव विद्यार्थ्यांवर पडतो आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शिस्त आपोआप राखली जाते. विद्यार्थी बेशिस्त करण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यानंतर शिक्षकांचे आचार विचार असतील, त्या शिक्षकांचा सहवास असेल, यांचा जबरदस्त प्रभाव विद्यार्थ्यांवर पडतो. म्हणजे आचार विचार असतील, मूल्य असतील, संस्कार असतील, त्याचं राहणीमान असेल आणि त्याचबरोबर त्याच्या प्रेमळ स्वभावामुळं त्या शिक्षकांबरोबर सारखं राहावं, त्यांना बोलावं असं जर वाटत असेल, म्हणजे त्यांचा सहवास जो आहे या सर्वांचा जबरदस्त प्रभाव काय होतो, विद्यार्थ्यांवर पडतो. आणि त्यामुळं विद्यार्थी काय करतात, त्या शिक्षकांचे अनुकरण करतात. म्हणजे ते शिक्षक जसे चालतात, बोलतात, वागतात, राहतात तशा पद्धतीनंच राहण्याचा विद्यार्थी देखील प्रयत्न करतात आणि त्यामुळं शिक्षकाच्या चांगल्या आदर्श व्यक्तिमत्वाचा प्रभाव जर विद्यार्थ्यांवर पडला तर विद्यार्थी देखील तशाच पद्धतीनं आदर्श बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच बेशिस्त वर्तन तिथं घडत नाही आणि आपोआप शिस्त जी आहे ती शिस्त राखली जाते. विद्यार्थी मग काय करतात की अशा शिक्षकांचं अनुकरण करतात आणि त्यांचा आदर्श समोर ठेवून वागण्याचा प्रयत्न करतात की ज्याच्यामुळं शिस्त जी आहे ती आपोआप राखली जाते. म्हणजे जे शिक्षक चांगले आहेत, आदर्श आहेत, ज्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, अशा चांगल्या व्यक्तिमत्वाच्या शिक्षकांचा प्रभाव हा विद्यार्थ्यांवर नेहमी पडतो आणि विद्यार्थी त्या समोरच्या शिक्षकासारखं वागण्याचा प्रयत्न करतात आणि शिस्त जी आहे ती शिस्त आपोआप राखली जाते. मात्र ही जी शिस्त आहे ही शिस्त एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच उपयुक्त आहे. फारच त्याचं अनुकरण करत बसलो किंवा अधिकाधिक त्या शिक्षकाच्या प्रभावाखाली गेलो तर विद्यार्थ्याचं स्वतःचं व्यक्तिमत्वच दडपून जाण्याची भीती असते. म्हणून एका मर्यादेपर्यंत ही शिस्त जी आहे किंवा हा व्यक्तिप्रभाव जो आहे तो अतिशय चांगला आहे. आता या व्यक्तिप्रभावाच्या शिस्तीचे गुण नेमके कोणकोणते आहेत ते गुण आपण आता बघूया. तर पहिला आहे बघा, गुणी आणि चारित्र्यसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी या शिस्तीचा उपयोग होतो. म्हणजे आपल्याला शिक्षणाचं एक ध्येय असतं की शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची नैतिकता विकसित झाली पाहिजे किंवा विद्यार्थ्यांना चारित्र्यसंपन्न बनवलं पाहिजे, विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व चारित्र्यसंपन्न बनलं पाहिजे. म्हणजे हे शिक्षणाचं जे ध्येय आहे हे शिक्षणाचं ध्येय साध्य करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना गुणी आणि चारित्र्यसंपन्न बनवण्यासाठी, गुणी आणि चारित्र्यसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी ह्या शिस्तीचा उपयोग होतो. कारण जे चांगले आदर्श शिक्षक असतात की ज्या चांगल्या शिक्षकांकडं आपण मगाशी बघितले की अनेक प्रकारचे जे गुण आहेत ते गुण असतील आणि त्याचबरोबर त्याचे आचार विचार, आदर्श मूल्य, संस्कार या सर्व गोष्टींचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांवर पडतो आणि विद्यार्थी गुणी आणि चारित्र्य संपन्न बनण्यासाठी या शिस्तीचा उपयोग जो आहे तो उपयोग होत असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसरा गुण आहे तो म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक संबंध चांगले राहतात. म्हणजे असे जे चांगले गुणी आणि कर्तृत्ववान शिक्षक असतात की प्रेमळ असतात किंवा विद्यार्थ्यांबरोबर ज्यांचे चांगले संबंध असतात, मित्रत्वाचे संबंध असतात, त्याच्यामुळं काय होतात की विद्यार्थी आणि शिक्षक संबंध हे अतिशय चांगले राहतात. कारण असे शिक्षक जे आहेत ते आपण जसं दडपशाहीची शिस्त बघितली की ज्या दडपशाहीच्या शिस्तीमध्ये केवळ मारकुट्या स्वभावाचे शिक्षक असतात किंवा कडक स्वभावाचे शिक्षक असतात की ज्यांच्या जवळ जायला देखील विद्यार्थी घाबरतात. मात्र त्याच्या विरुद्ध जे शिक्षक चांगले असतात, आदर्श असतात, प्रेमळ असतात की ज्यांचा सहवास आपल्याला सारखा लाभावा असं वाटत असतो, असे जे शिक्षक असतात, असे शिक्षक जर असतील तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर पडतो आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील संबंध चांगले राहण्यासाठी, सलोख्याचे राहण्यासाठी या व्यक्तिप्रभावाच्या शिस्तीचा उपयोग होतो. म्हणजे हा एक गुण आहे. त्यानंतर शिक्षकाच्या गुणांचे प्रवर्तन विद्यार्थ्यांमध्ये होते. म्हणजे शिक्षकाकडं जे काही चांगले आदर्श गुण आहेत त्या सर्व गुणांचं प्रवर्तन, ट्रान्सफर जे आहेत, ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते काय होतं, विद्यार्थ्यांमध्ये होतं. म्हणजे शिक्षकाकडे असणारे चांगले गुण, चांगले आदर्श, चांगले मूल्य हे आपोआप काय होतात, विद्यार्थ्यांकडं ट्रान्सफर होतात. का तर विद्यार्थी त्या चांगल्या शिक्षकाच्या गुणांचं अनुकरण करतात. म्हणजे त्यांच्याकडं त्यांचं चालणं बोलणं कशा पद्धतीनं आहे, राहणं कशा पद्धतीनं आहे, ते कसे समोरच्या माणसाशी बोलतात, आदरानं कसे बोलतात, प्रत्येकाला मानसन्मान कसं देतात किंवा त्यांच्याकडं आण आणखीन काही वेगळे चांगले गुण असतील तर त्या सर्व प्रकारच्या गुणांचं काय होतं, प्रवर्तन विद्यार्थ्यामध्ये होतं आणि विद्यार्थी देखील तशाच पद्धतीनं गुणी आणि चारित्र्यसंपन्न बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणून हा एक फायदा या शिस्तीचा असलेला दिसून येईल आपल्याला. आणि शेवटचं आहे ते म्हणजे विद्यार्थी सद्गुणी, सदाचारी आणि चारित्र्य संपन्न बनतात. म्हणजे चांगल्या शिक्षकाच्या सहवासामध्ये राहून किंवा चांगल्या शिक्षकाच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव जर विद्यार्थ्यांवर पडला किंवा विद्यार्थ्यांनी जर चांगल्या आदर्श शिक्षकांचं जर अनुकरण केलं तर त्यांच्या सहवासामुळं विद्यार्थी सद्गुणी बनतात, त्यांच्याकडे चांगले सद्गुण जे आहेत, चांगले गुण जे आहेत ते प्रवर्तित होतात, ते विद्यार्थी सदाचारी बनतात, म्हणजे दुराचारी बनण्याच्या ऐवजी सदाचारी बनतात आणि चारित्र्यसंपन्न देखील बनतात. हा एक या पद्धतीचा फायदा आहे किंवा गुण आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर चांगला शिक्षक असेल, आदर्श शिक्षक असेल आणि आदर्श शिक्षकांच्या प्रभावाखाली जर विद्यार्थी आले तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे फायदे जे आहेत हे फायदे घडून येत असलेले आपल्याला दिसतील. त्यानंतर व्यक्तिप्रभावाच्या शिस्तीचे दोष, म्हणजे जसे काही फायदे आहेत तशाच पद्धतीनं या शिस्तीचे काही दोष देखील आहेत. ते दोष कोणते आहेत किंवा तोटे कोणते आहेत ते आता आपण बघूया. जसं म्हणलं की मी ही व्यक्तिप्रभावाची जी शिस्त आहे ही शिस्त एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच उपयुक्त आहे किंवा चांगली आहे, कारण पूर्णपणे विद्यार्थी जर त्या शिक्षकाच्या प्रभावाखाली गेला तर त्या विद्यार्थ्याचं स्वतःचं व्यक्तिमत्व हे झाकून जातं आणि केवळ त्या शिक्षकाचंच तो अनुकरण करत बसतो. म्हणजे अशा पद्धतीनं जर तो अनुकरण करत बसला तर मात्र त्या विद्यार्थ्याचा तोटा होण्याची शक्यता असते. म्हणजे व्यक्तिप्रभावाची जी शिस्त आहे, ही जी शिस्त आहे याच्यामुळं काय होतं, विद्यार्थी अनुकरणप्रिय बनतात हे खरं आहे. म्हणजे चांगल्या शिक्षकाचं अनुकरण करणं ही चांगलीच गोष्ट आहे, मात्र ते अनुकरण अंधानुकरण झाले नाही पाहिजे. म्हणजे केवळ तो शिक्षक तसा करतोय म्हणून आपण पण तसं केलं पाहिजे, अंधानुकरण करायचं नाही. तर तो तसं का वागतोय किंवा त्याच्याकडे हे चांगले गुण आहेत का, त्याची चिकित्सा झालं पाहिजे आणि चिकित्सा करून ज्या गोष्टी चांगल्या असतील त्या स्वीकाराव्यात, ज्या गोष्टी वाईट असतील त्या स्वीकारू नये. केवळ त्या शिक्षकांना तसं केलं म्हणून त्याचं आपण अनुकरण केलं किंवा अंधानुकरण केलं तर मात्र त्याचे काय होतील, वाईट परिणाम विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर होतील आणि विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व घडण्याऐवजी बिघडेल. म्हणून विद्यार्थी अनुकरणप्रिय बनतात, पण अनुकरणप्रिय बनत असताना ते अनुकरण अंधानुकरण होता कामा नये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अंधानुकरण जर झालं तर मात्र त्याचे वाईट परिणाम विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर होतील. त्यानंतर पुढील दोष आहे तो म्हणजे अंधानुकरण हे स्वतंत्र प्रज्ञेला मारक असते आणि त्यामुळं काय होतं, विद्यार्थी परावलंबी बनतात. म्हणजे केवळ अंधानुकरण जर तुम्ही करत राहिला किंवा केवळ त्या शिक्षकाचंच अनुकरण जर आपण करत राहिलो तर विद्यार्थ्याची स्वतंत्र प्रज्ञा जी आहे, त्याच्याकडं असणारे जे स्वतंत्र गुण आहेत, सुप्त गुण आहेत, ते सर्व काय होतात, दाबून टाकले जातात किंवा त्या स्वतंत्र प्रज्ञेला तिथं मोकळं वातावरणच मिळत नाही. कारण प्रत्येक वेळेस त्या शिक्षकाचं अनुकरण करण्याचा प्रयत्न जर आपण करत राहिलो तर आपलं जे व्यक्तिमत्व आहे किंवा आपल्याकडं स्वतःकडं असणारे जे काही गुण आहेत किंवा जी स्वतंत्र प्रज्ञा आपल्याकडं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उन्नत बनण्यासाठी असणारे सुप्त गुण आपल्याकडं आहेत, हे काय होतात, तसेच राहतात. आपण त्याला बाहेरच काढत नाही, केवळ आपण अंधानुकरण त्या शिक्षकाचं करत राहतो आणि त्यामुळं काय होतं, मग परावलंबीच बनतो आपण, दुसऱ्यावरच अवलंबून राहतो. तो शिक्षक कसा बनेल तसं आपण करायचं, म्हणजे केवळ दुसऱ्यावर अवलंबून राहणारे विद्यार्थी जे आहेत ते कदाचित बनू शकतात आणि त्यामुळं केवळ अंधानुकरण त्या ठिकाणी करून चालणार नाही. त्याच्यामुळं स्वतंत्र प्रज्ञा जी आहे ती आपली दाबली जाते आणि विद्यार्थी परावलंबी बनतात. त्यानंतर पुढचा दोष आहे तो म्हणजे बालके व्यक्तिपूजक बनतात. व्यक्तिपूजक म्हणजे व्यक्तिपूजक आहे, व्यक्तिपूजा जी आहे ती व्यक्तिपूजा केवळ हो केली जाते आणि व्यक्तिपूजा काय होते, बालकांना दुराग्रही बनवते. म्हणजे त्या शिक्षकाचं एवढं अनुकरण केलं जातं की तो शिक्षक म्हणेल ते सर्व खरं आहे, त्या शिक्षकानं म्हणेल ती दिशा बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर केवळ त्याचा प्रभाव, त्याच्या व्यक्तिमत्वाचा एवढा जबरदस्त प्रभाव जर विद्यार्थ्यांवर पडला तर का काय होईल, व्यक्तिपूजक बनतील शिक विद्यार्थी. म्हणजे त्या शिक्षकानं सांगितलेलं प्रत्येक काम ऐकायचं आणि दुसऱ्या शिक्षकानं सांगितलेलं ऐकायचं नाही, अशा प्रकारची भावना मग त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार होते आणि केवळ त्या एकाच शिक्षकाच्या जवळ जाणं आणि बाकीच्यांपासून दूर जाणं हा ही ही जी भावना आहे ही भावना त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. म्हणजे हे अनुकरण जे आहे हे अनुकरण चांगलं अनुकरण व्हावं, मात्र त्याची पूजा करत बसणं किंवा तोच शिक्षक चांगला आहे आणि इतर सगळे वाईट आहेत अशा पद्धतीनं म्हणणं हे देखील आपल्यासाठी चांगलं नाही. म्हणून ही बालके व्यक्तिपूजक बनतात आणि काय होतात की व्यक्तिपूजा बालकांना दुराग्रही बनवते, इतरांपासून ती दूर घेऊन जाते. आणि विद्यार्थी अनुकरणप्रिय बनतात हे खरं आहे. मी जसं म्हणलं की चांगल्या गोष्टी असतील तर त्याचं चांगलं अनुकरण झालं पाहिजे, मात्र त्याचं जर अंधानुकरण झालं आणि अनुकरण करत असताना शिक्षक जर त्या पात्रतेचे नसतील तर मात्र त्या विद्यार्थ्याच्या विश्वासाला तडा जाण्याची शक्यता असते किंवा फसगत होण्याची शक्यता असते. म्हणजे ज्या शिक्षकाकडं आपण चांगले शिक्षक म्हणून, आदर्श शिक्षक म्हणून बघत असतो, शाळेमध्ये त्यांचं आपण अनुकरण करत असतो, मात्र त्यांचं जर वर्तन, शाळेमधलं वर्तन हे चांगलं असेल आणि शाळेच्या बाहेर गेल्यानंतर समाजातलं वर्तन जर वाईट असेल तर मात्र कदा कधीतरी हे ते विद्यार्थ्याला समजतं, कधीतरी ते विद्यार्थ्याच्या निरीक्षणास येतं आणि मग अशा वेळेस जर शिक्षक त्या पात्रतेचे नसतील, म्हणजे आत एक बाहेर, आतून एक आणि बाहेरून एक असे जर असतील तर मात्र मग त्या विद्यार्थ्याच्या विश्वासाला तडा जातो किंवा त्याची फसगत होण्याची शक्यता असते. म्हणजे आपल्याला वाटतं की ते शिक्षक किती गुणी आहेत, संपन्न आहेत, कुठल्याही प्रकारचं व्यसन ते करत नाहीत, साधी तंबाखू देखील खात नाहीत शाळेमध्ये असताना, आणि मग अशा निर्व्यसनी शिक्षकासारखं आपण बनलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला वाटतं. मात्र बाहेर कधीतरी रोडवर फिरताना तोच जर शिक्षक आपल्याला तंबाखू खाताना किंवा सिगारेट ओढताना दिसला तर मात्र मग आपला विश्वास जो आहे तो विश्वासाला काय होतो, तडा जातो. आणि आपण ज्याच्याकडे आदर्श म्हणून बघत असतो तो शिक्षक जर अशा पद्धतीनं बाहेर वागत असला तर मात्र काय होतं की त्या विश्वासाला तडा जातो आणि फसगत होण्याची शक्यता असते. म्हणून अंधानुकरण करायचं नाही. ज्या गोष्टी चांगल्या आहेत किंवा वाईट आहेत त्याची चिकित्सा झाली पाहिजे, त्याचं निरीक्षण योग्य झालं पाहिजे आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचा स्वीकार करावा, वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्याव्यात. म्हणजेच काय की जर चांगले शिक्षक असतील, आदर्श शिक्षक असतील तर त्या आदर्श शिक्षकांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर पडला, त्याचं अनुकरण विद्यार्थ्यांनी केलं तर शिस्त आपोआप राखली जाईल, बेशिस्त वर्तन ते विद्यार्थी करणार नाहीत. मात्र जर त्यांची फसगत झाली, विश्वासाला तडा गेला मात्र तर परत बेशिस्त वर्तन जे आहे ते बेशिस्त वर्तन त्यांच्याकडून घडून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिप्रभावाची जी शिस्त आहे त्या व्यक्तिप्रभावाची शिस्त म्हणजे काय, त्याचं स्वरूप नेमकं कसं आहे आणि या व्यक्तिप्रभावाच्या शिस्तीचे गुण आणि दोष या विषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.